हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, जवळपास एक महिना होत आलेला आहे, तुम्ही सर्व विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची वाट बघत होता आणि तो क्षण आलेला आहे मित्रांनो. जिल्हा न्यायालय भरतीची आन्सर की कशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, त्यानंतर जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड काय नवीन अपडेट आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची जी आन्सर की आहे ती मित्रांनो आलेली आहे. तर बघा फर्स्ट रिस्पॉन्स शीट मित्रांनो जवळपास सर्वच विद्यार्थी भरपूर दिवस झाले वाट बघत होते. आपण पण भरपूर व्हिडिओज बनवले होते आपल्या चॅनलवरती, दररोजची दररोज आपण अपडेट देत असतो की तुमची जी आन्सर की आहे ती कधीपर्यंत येऊ शकते. तर बघा, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि बघा मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जी तुम्ही ज्या क्षणाची वाट बघत आहात की तुम्ही आन्सर कीची लिंक तुम्हाला कुठे भेटेल, तर मित्रांनो जर तुम्ही टेलिग्राम चॅनल आपला जॉईन केलं नसेल तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करू शकता मित्रांनो तुम्ही आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा त्या ठिकाणी. तर ठीक आहे. तर बघा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची जी आन्सर की आहे मित्रांनो सेकंड ती आलेली नाही, कारण की मित्रांनो आज आहे 1 एप्रिल आणि 1 एप्रिल मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहित आहे की आज 1 एप्रिलला एप्रिल फुल बनवतात सर्वांना. त्याच प्रकारे मित्रांनो छोटासा आपण तुमच्यासोबत प्रँक केलेला होता की मित्रांनो तुमची जी आन्सर की आहे मित्रांनो ती आलेली नाही आहे. आज 1 एप्रिल असल्यामुळे मित्रांनो आपण तुमच्या सर्व विद्यार्थ्यांसोबत थोडीशी मजाक केलेली आहे, कारण की मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती सुद्धा आपल्या सर्वांसोबत मजाकच करत आहे, कारण की फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन मित्रांनो जवळपास 1 महिना झालेला आहे, तरी सुद्धा मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट काय आलेली नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो एक छोटासा आपण तुमच्यासोबत प्रँक केला होता. हा प्रँक तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो हॅपी एप्रिल फुल्स डे च्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. आणि आपण आशा करूया की मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधीपर्यंत लवकरात लवकर जाहीर करावी. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याकडे जी अपडेट आहे त्यानुसार मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते. तर बघा फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन मित्रांनो जवळजवळ 1 महिना झालेला आहे, अजून पण सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. तर सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती आज तर येणार नाही, वार ठीक आहे 1 तारीख कधीपर्यंत येऊ शकते ते बघा, 1 तारीख ते 6 ते 7 तारखेदरम्यान मित्रांनो एप्रिलमध्ये ही रिस्पॉन्स शीट येऊ शकते आणि त्यानंतर 1:7 रेशिओ यासाठी यादी लागणार आहे, ती कदाचित 19 एप्रिलच्या अगोदरच लागेल मित्रांनो, कारण की मित्रांनो 19 एप्रिलपासून महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू होत आहे. त्यामुळे जे मुलं सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट बघत आहेत तर 1 ते 6 तारखेदरम्यान सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच सांगतो. आणि जी सेकंड रिस्पॉन्स शीट तुमची स्वच्छता चाचणी असेल किंवा ज्या काही पुढच्या प्रोसेस असतील, नॉर्मलायझेशन यादी असतील, त्याच्यावरती आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहोत. ठीक आहे, आणि मित्रांनो जर कोणत्या विद्यार्थ्याच्या या व्हिडिओमध्ये भावना वगैरे दुखावल्या असतील तर मित्रांनो आपण हा एक छोटासा प्रँक केलेला होता, कारण की अभ्यास सर्वस्व नाहीये, कारण की मित्रांनो थोड्या हसणं वगैरे पण इम्पॉर्टंट आहे, अशा गोष्टी सुद्धा झाल्या पाहिजेत, या गोष्टींना सुद्धा एंटरटेनमेंटसाठी सुद्धा महत्त्व आहे. मित्रांनो आपण एक छोटासा प्रँक केला होता, जर कोणत्या विद्यार्थ्याच्या भावना दुखावल्या असतील तर त्याला सॉरी.
आणि तुम्हाला हा प्रँक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much, धन्यवाद. आणि तुमची ॲन्सर की लवकरात लवकर जाहीर हो आणि तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हो असं मी अपेक्षा करतो. Thank you so much, धन्यवाद.